Hi family, hello.
Hi.
Hi.
सुनीलनी ना काल संध्याकाळी काहीतरी बनवलं होतं खाली आणि आम्हाला न देता दाखवून दाखवून खाल्लं.
खाल्ला होता.
ओके, खाल्लं पण नाही दाखवून बनवलं आणि सांगतो का मी हे खाल्लं ते खाल्लं.
हा, खाल्ल्यानंतर सांगितलं.
काय होतं?
चायनीज भेळ.
चायनीज भेळ. म्हणून आज परत सगळं सामान मागवलं आणि त्याला बोललो का आम्हाला बनवून दाखव आणि मग खायला दे कशी बनवतो तुझी रेसिपी स्पेशल चायनीज भेळ.
परत बनवलं.
काय काय लागणार आहे?
चायनीज भेळला आपल्याला पहिला एक कोबी लागणार आहे, शेजवान चटणी आणि एक फ्राय नूडल.
आणि हे लागेल
शेजवान चटणी कुठली आहे?
चटणी, चिंग चिंग्स.
शेजवान चटणी चिंग्स आणि नूडल्स ते कुठे मिळतात?
ते आपल्या
ताई, सुनील चायनीज भेळ बनवतोय आज.
हे मार्केटमध्ये कुठे पण मिळून जाईल फ्राय नूडल बोलले तर,
कोणतं?
ओके,
किंवा आपला नॉर्मल नूडल असतो ना, ते घेऊन आपण फ्राय पण करू शकतो.
अच्छा. पण हे जे नूडल्स सूपच्या वरती टाकतात तेच ना?
हा, तेच आहे.
हा हा
ओके, चालेल. बस तिलाच
कोबी बस एवढं जास्त नाही.
बस एवढंच असतं.
बस, चालेल.
हा.
चल तो ग्री हा काय का
त्याला साफ करतो.
लेवल टू मध्ये गेली.
कशात?
अबॅकस.
वा,
वा,
कॉंग्रॅच्युलेशन
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
ओवी. मग आता ही पार्टी.
ओय पाटी पाटी दे मग.
हीच पाहिजे.
हीच पार्टी.
पाटी. चल ठीक आहे.
बोल, बाबांनी सामान आणलंय ना, हीच पार्टी.
हा तुझ्या
दाखव सुरू, हे दाखव.
बघू काय
दिवशी मला
ओवी रोहन पाटील. वा, हे बघ,
काय झालं ती काय झालं?
पाच
ती अबॅकसच्या एकामधून दुसऱ्यामध्ये गेली.
दुसरा
ओवी म्हणजे किती लेवल असतात टोटल?
लेवल वन पासून
नाही बोलले अजून.
म्हणजे टू लेवलला गेली.
आता टू लेवलला गेलीस का? आणि हे ऐक ना, अबॅकसमुळे काय होतं?
एवढं अबॅकसने मॅथ्स इझी पडतं.
अच्छा, तुला काय फायदा होतोय अबॅकसचा?
हां, एक्झाम्स मध्ये मी त्याच्यामध्ये आन्सर सॉल्व करते
आणि मग अच्छा, मग तू फ्रेंड्सला काय सांगशील तुझ्या?
की युसी मध्ये जाण्याने मॅथ्स इझी होतं, तुम्ही पण जाऊन बघा, खूप चांगला क्लास आहे.
तुमच्या आजूबाजूला जर अबॅकसचे क्लास असतील ना तर मुलांना नक्की टाका त्या क्लासमध्ये, कारण त्याच्यामुळे मॅथ्स खूप इझी होतं आणि ओवीचा असा पण मॅथ्स आवडता विषय आहे, त्याच्यामुळे अजून तिला फायदा होईल.
मला कळत नाही मी हॉटेल मॅनेजमेंट करू, आर्टिस्ट बनू, सायंटिस्ट बनू, डान्सर बनू की सिंगर बनू.
सगळं बंद.
काय नाही, सध्या फक्त अभ्यास कर, ते पुढचं पुढे बघू आपण. खूप जण विचारतायत की कल्याणी आणि प्रथा कुठे आहे, तर कल्याणी आणि प्रथा तिच्या मामाकडे गेल्या, प्रथा मामाकडे गेली आहे, कल्याणी माहेरी गेली आहे. आणि आता काय करायचं?
आता आपण रेसिपी चालू करू आपली.
ओके,
आपली रेसिपी चालू कर.
पहिला पान काढून घेऊ.
पण हा ग्रीन कलरचा तुला काय प्रॉब्लेम?
नाही काय
तुला ग्रीन कलरची एलर्जी आहे ना?
नाही, हे खाऊ शकतो.
हे खाऊ शकता?
तेवढं चालेल.
चालेल, चल.
काय नाही सर.
हा.
अच्छा,
चायनीज मध्ये चालेल का?
अजून काढेल एक काढ.
एकदम साफ कर.
घरी आई त्याच्या बनवते सगळ्या व्हेजीस वगैरे, तो फक्त इथेच सांगतो हे नाही खात ते नाही खात. घरी आईने बनवलं का बरोबर खातो, बरोबर ना सुनील?
नाही, ते पण साईडला काढतो मी.
असं आहे का? पण घरी बनते ना, चांगली गोष्ट आहे.
हा, घरी बनतो.
चला,
हात
चांगलं आहे ना? अच्छा, मला मला ना हे खायला खूप आवडतं. मला एक काढून दे ना हे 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 व्हाईटवालं जे आहे ना, हा
मधला.
हम्म.
फक्त व्हाईटवालं आहे.
पहिल्यापासून खातो हा तो. मी पडघ्याला पण भाजी करायची ना तर तेवढं त्याला काढून द्यायचं.
कच्चा खायला मजा येतो.
अच्छा, नाही हा भाग मला आवडतो खायला.
हा.
काय ना, पडघ्याला पण करायची ना तर मी हा मागून घ्यायचो आईकडून.
हो हो, सगळा भात काढून घ्यायचा तो माझ्याकडून मग खायचा.
हम्म,
ते बघा काय आलं कापड.
हे बघ काय
पहिलं होतं का दुकानाचं याचं? नाही ना?
नाही, ते दुकानात पहिला ब- खायचो ना मी, तर त्याला बनवताना बघायचं.
हां, ओके.
पहिला शाळेत असताना खूप खायचं मी.
मिळाल शाळेत असं ना.
हम्म.
एकदम बारीक कट ना,
हम्म.
मस्त पडतो ना.
एवढा चाकू नाही झालं नसतं.
हो ना.
ते काढून ठेवू का मी चटणी?
हा.
हे हेल्दी अनहेल्दी हा प्रकार आहेच, पण कधीतरी वन्स इन अ मंथ वगैरे खायला ठीक आहे, पण डेली वगैरे, हा चीट मील डेली वगैरे मुलांना देऊ नका, कारण हे
चीट मील.
लहान मुलांना
शेवटी हे पण फ्राईड आहेत आणि ते हे पण कलर वगैरे टाकलेलं आहे शेजवानमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यामुळे खायचं असेल तर फक्त हे खा, रोज मुलांना द्या, हे नका देऊ.
ते फायदा आहे.
आज सुनीलने काल केलं म्हणून आम्हाला खायची इच्छा झाली. काय सुनील?
हम्म.
कुठला चिप्स आहे ना?
चिंग्स आहे.
काढ सगळं. अजून काय टाकतात सुनील याच्यात?
अजून भरपूर मंचुरियन पण टाकू शकतो आपण.
ते पात पण टाकतात ना ग्रीन?
हा, कांद्याचे पात असतात ना, ते
हा
आणू का?
पण टाकतात.
आहे आपल्याकडे का?
आहे आपल्याकडे.
आपल्याकडे आहे ना, आहे असेल आपल्याकडे.
आहे बघ मंजू विचार. आणि चणाची डाळ पण टाकतात का रे?
आवडते का तुला कांद्याची पात?
हा,
नाही सांगतोय म्हणून तो काय, म्हणून तो बोलत नव्हता.
<laughs> म्हणून तो नाव घेत नव्हता.
त्याने तीनच गोष्टी सांगितल्या ना, कांद्याची पात नाही खात ना तो. सुनील, काल आईने ब- जवळ्याच्या भज्या केल्या होत्या, खाल्या का?
हा. हा, खाल्लं. अं, जेवणासोबत खाल्लं आम्ही.
आवडलं का?
रंजिता घेऊन गेली होती ना खाली?
आवडलं सगळ्यांनी एक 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 एक. हा.
रंजिता खा- खाली घेऊन गेली होती ना?
हा हो, सगळ्यांनी एक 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 खाल्ला जेवणासोबत, संपवला.
हा ना, आवडली का?
हो.
आवडले. ते पण काढू का तुम्ही?
सुका जवळा छानच लागतो. सगळं काढ ना चटणी. कितीला पॅकेट आहे?
दहा रुपये
दहा. आणि हे कितीला?
हे दिलं. सुनील किती? साठला रे.
हा.
साठ. आणि हे पाच अंडे एकशे दहा. आणि हे कितीला कोबी?
कोबी पंधरा पंधराला घेतलं.
दहा पंधरा रुपये.
म्हणजे किती झाले? साठ, पन्नास, एकशे दहा, एकशे वीस आणि एकशे पंचवीस, बरोबर?
हम्म.
आणि त्यात किती प्लेट तयार होईल आता? दहा प्लेट.
आठ दहा प्लेट आरामात होईल.
आणि बाहेर कितीला मिळतो एक प्लेट?
पंधरा
पंधरा वीस तीस.
पंधरा रुपयाला.
पंधरा दहा पंधरा वीस.
मी नाही कधी खाली आजपर्यंत बाहेर अशी चायनीज.
आपण नाही खाल्ला.
तुला आवडते सुनील हे? तुला आवडते?
हो, आमच्या शाळेच्या इथे असायचे ना चायनीज भेलवाले
आपण लहान मुलं.
असं.
पहिला.
आम आपल्या शाळेच्या इकडे नसायचं ना असं काही नॉलेज?
नाही.
कधीच नाही ना? चायनीज भेळ वगैरे प्रकारच नव्हता.
पहिला म्हणजे मुंबई साईडला भरपूर, पहिल्यांदा मुंबई साईडलाच हे झाला फेमस.
आत्ता चालू झाला वाटतं.
हा, तुमच्या इथे पहिला लॉन्च होत असेल ना सगळं चायनीज वगैरे.
हा.
आमच्या भागात पोचता पोचता किती वर्ष लागतात त्याला.
आमच्या काळात
आता ते मुंबईला म्हणजे चायनीजवाले पण बनवतात चायनीज भेळ कढाईमध्ये टाकून एकदम फ्राय करून.
आता तू विचार कर, मोमोज मुंबईला मिळतात, पण आपल्या इथे एखाद्या दुकानात मिळत असेल मोमोज, कारण आता सुरुवात आहे ना, आता हळूहळू इथे पण पसरेल मोमोज.
हम्म. हो. हा.
पिझ्झा पहिला नव्हता, आता डॉमिनोज वगैरे सगळे आले आपल्या इथे. पिझ्झा हट, डॉमिनोज सगळे आले, सगळं येईल एक एक करून.
नाही नाही, हे काय याची आता तू भाजी करणार कोबीची?
नाही, त्याच्यावर टाकायचं.
नाही, ह्याचा भेल बनवला भेल.
हो का?
बस दोन मिनिटं थांब, लगेच कळेल तुला.
बघा तुम्ही.
चला, सगळं झालेलं आहे. आता सुनील काय करायचं आहे?
आता आपल्याला पहिला कोबी टाकायची.
थांब, पहिला मी सगळ्यांना दाखवतो काय काय आहे. शेजवान चटणी आहे, फ्राय नूडल्स आहेत, टोप रिकामा घेतलेला आहे आणि कोबी, बस तीन साहित्य आहेत.
कोबी
आता ठीक आहे, ओके शेफ.
आता पहिला आपण कोबी टाकून घेऊ.
बस, जास्त नको टाकू. तू कोबी नाही खायगा नाही बाद में साईड करून ठेवेल.
हा, ऐकलं तुझं. दाखव सुनील, दोन तीन दाखव, जास्त नको. आईला दाखवतो काय असते ते. हा,
गरम करून गरम करून
हे घे. तू नूडल मध्ये टाकते ना ते घे ना, सगळे घे ना. का
आपण जातो ना चायनीज खायला, तो आपला काय सूप मध्ये आणि स्टार्टर मध्ये
सूप मध्ये, सूप मध्ये वरतून टाकतात तेच.
ते ते आपण जेवायला जातो बघ, तेच ना?
देतो ना. हा, तेच स्टार्टर.
हा
स्टार्टर नाही रे, सूपच्या वरती टाकतो ते.
हा, ते.
पहिले चायनीज मध्ये गेलो ना का हे द्यायचे ना टाइमपास म्हणून.
टाइमपास. हा, वही टाइम
नाही रे सुनील, आता काय माहित देतात का नाही.
हा.
टाक अजून देतात ना.
आता काही जास्त खाणं होत नाही चायनीज. प्रतीकला माहिती असेल.
हा, ते तो खाणार.
शेफ, किती क्वांटिटी किती घेतली
हम्म. कोबीचा थोडा अर्धा.
कोबीच्या? थोडा अर्धा नूडल, कोबी जास्त.
अर्धा हा.
कोबी जास्त पाहिजे.
म्हणजे कोबी सिक्स्टी पर्सेंट कोबी आणि चाळीस पर्सेंट आहे.
हम्म. Okay okay chef.
कोबी ज्यादा खाना पडेगा. अजून घे थोडा
नाही, नंतर बघेल ना तो, परत टाकेल ना लागला तर.
शेजवान.
हम्म.
ना ना नाही, तिखट नाही ना होणार.
नाही नाही, ठीक आहे.
हा, फास्ट फास्ट करायचं.
प्रोफेशनल शेफ आहे ना.
त्यांना रोजच सवय असतो, तो बाहेर करतात ना असा जोरात एकदम फटाफट.
मग थोडंसं हे हे टाकलं असतं तर
जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल तर सुनील व्हिडिओ एडिटर आहे माझा आणि नवलेश सगळं सांभाळतो बाकी कामं. आणि सुनील डोंबिवलीला राहत होता, डोंबिवलीमध्ये ना, आणि आता आईला घेऊन पालघरला शिफ्ट झाला.
हो, डोंबिवली.
झालं, किती झाले? पाच सहा महिने झाले का?
जास्त झालं असतं.
वर्ष व्हायला आला असेल आता, है ना?
हा, एक वर्ष झालं.
झालं, बरोबर.
हो.
याच्यात डाळ टाकलं असतं तर
डाळ नाही टाकत.
सेव थोडासा
हा, तेच मी बोलली, म्हटलं डाळ टाकली तर.
नाही टाकत नाही आपण असा
नाही, मंचुरियन टाकतो त्याच्यात.
चायनीज आहे रे ते,
चिकन पण टाकू शकता, चिकनचे पीस.
याच्यात चिकन पण टाकू
हा.
नाव.
गुरुवार आहे ना आज.
भेलच झाला ना.
अरे अशी कुठला मला वाटतं आयटम जगात नसेल, हा इंडियामध्ये इन्व्हेंट केलेला आहे.
हम्म.
चायनीज भेळ नावाची कुठला पदार्थ असतो का?
चल प्लेट लावू का?
हम्म.
चलो वीस रुपये प्लेट, वीस वीस रुपये काढा. किती लोक आहे आपण?
मंजूताई या, थोडा टेस्ट करायला या.
दोन. या या
चमचा कुठे आहे नवलेश?
आहे ना चमचा इकडे आहे.
ही बघा चायनीज भेळ, सुनीलची चायनीज भेळ.
हा. ताई
ए हे कुठे आहे चमचा? टाकायचं चमचा दे ताई.
ताई वीस रुपये बोनी करा.
पहिलं तुम्ही सुरुवात करा, तुम्ही सांगा. एक दे आईला.
चायनीज भेळ.
चायनीज.
हो.
बघा कशी आहे. खाले का याच्या आधी तुम्ही? खाली असेल ना? मुलं खात असतील घरामध्ये पक्का, मुलांना हेच आवडतंय.
खूप छान झाले. सुनील, एक नंबर, एक नंबर.
अजून तिखट पाहिजे तर चटणी पण घेऊ शकता.
ए, मस्त.
एक्स्ट्रा
अजून पाहिजे तर चटणी टाकू शकता तुम्ही.
हे मीठ पण टाकायचं असतं ना?
हा,
मीठ
नाही, मीठ नाही ह्याच्यात लागत.
नाही नाही, सगळं
बघ ह्याच्यामध्ये मीठ असेल,
अच्छा याच्यामध्ये असेल.
चटणीमध्ये सगळे.
ह्याच्यात पण असेल ना रे सुनील?
हा, ह्याच्यात पण आहे, चटणीमध्ये पण आहे.
बस बस सर्व ठीक आहे.
कशी आहे?
मस्त आहे.
मस्त आहे.
मस्त आहे, टेस्टी.
छान केलंय सुनील.
एक नंबर, एक नंबर.
आमचा शेफचा शेफचं काम आवडला?
हो.
तो दुकान डाल सकते हैं लोग.
हा हा.
Chinese stall.
Sunil part time करते चल, रात को दो घंटा
एखादी मुलगी वगैरे असेल तर बघा गावामध्ये, सुनीलसाठी बघतोय. हा,
हो, चालेल.
लग्नासाठी.
लग्नासाठी. आई एकटीच असते ना घरी. अरे
चल सुनील पण बघ, घ्या तुम्ही पण एक घ्या.
तुम्ही पण टेस्ट करा ना. बघ बघ, तू तर खाऊन बघ कशी आहे.
खरंच छान झालंय ग.
हम्म.
मस्त आहे.
छान
करम कुरम आवाज येतोय, करम कुरम. आई
एकदम तिखट पण नाही एकदम.
थोडं चटणी घेतो,
हे आणि चटणी घेतली अजून नवलेशनी.
छान लागतो.
छान लागतं चटणीसोबत. ते लोक ना अं, वरती चटणी पण टाकून देतात शेजवान नंतर.
हां
आपला काही संबंध नाही या गोष्टीशी, त्यामुळे माहिती नाही.
हे आंबट लागतो, आंबट काय मस्त आहे, भारी है.
आंबट पण लागतो, तिखट आंबट चव.
खरंच भारी आहे.
सप्ते में एक दिन खा सकते हैं.
आवडला?
आवडला, मस्त आहे.
सोनू आला का तू पण? थांब सोनू, नाही मी मी पहिली बाईट मी देईन तुला.
मी घे टेस्ट कर.
हां, मग त्याच्यानंतर तू टेस्ट करून बघ कशी आहे.
हम्म.
नक्की
मस्त आहे ना बाबू?
जा खा, जा आतमध्ये जाऊन तुझा अभ्यास करता करता खा. बाय ओवी, बाय सोनू.
काय?
अबॅकस अबॅकस तिचा अबॅकस चालू आहे.
भारी टेस्ट आहे.
खरंच भारी आहे.
अरे माझ्यासाठी उरलाच नाही,
बनव ना परत, है ना सामान?
संपला, खतम.
सामान है ना, टेंशन का ले रहे हो? ये देखो, फिर बना देंगे.
ठीक आहे, खा तुम्ही खा, कोई बात नाही. प्रतीक पण आलेला आहे आणि प्रतीकसाठी परत बनते, कारण संपलं मगाचचा. प्रतीक, सुनीलला दुकान टाकून दे तू चायनीजचं.
शॉप टाकतो आम्ही तिकडे नाक्यावर. पार्टनरशिप मध्ये यायचंय?
नाही, बरं गोष्ट आहे, बरं गोष्ट आहे.
पार्टनरशिप मध्ये यायचंय का?
चालू जाईल, चालू जाईल.
हा
मी पैसे घ्यायचं काम करेन, पैसे घ्यायचं काम करेन.
हा, पैसे लाव फक्त. काय घ्यायचं नाही, पैसे लगाव. हा, पैसे नाही घालले.
पंधरा रुपये प्लेट. मंजुताई सांगते त्यांच्या इथे दहा रुपयाला मिळते.
पण त्याच्यामध्ये मला मंचुरियन भेट पाहिजे, होईल का?
होईल ना, चिकन भेळ पण मिळेल.
मंचुरियन आमचा प्लॅन आहे चिकन टाकायचं.
म्हणजे चिकन पॉपकॉर्न जे मिळतात ना I T सीचे वगैरे, ते फ्राय करायचे आणि
ते पीस
हो, टाकायचं मस्त एकदम.
ते तुकडे करून टाकायचे.
प्रत्येक आवडीने खाईल, त्याला सवय आहे ना.
बस बस.
आमचा शेफनी कसं केलंय सांग फक्त एकदा. आमचा शेफ भारी आहे प्रतीक.
छान झाले. पण मी याच्यात आंबा टाकला असता तर.
आंबट आहे ना, ऑलरेडी आंबट आहे.
बस ना.
एक मिनिट, चम्मच आहे.
कसे रे?
मस्त आहे.
आणि जेवण तयार झालेलं आहे. भात आहे इथे कुकरमध्ये. ह्याच्यात काय आहे?
ही चण्याची डाळ आणि सोयाबीन.
ही आमच्या इकडली खासियत आहे
हे बघ,
बघा. अगदी तुम्हाला वाटेल की चिकनचीच आहे, चिकनच केलंय, पर एकदा मिक्स करा, मिक्स करा.
चिकन सारखीच लागते ना ती.
सेम चिकन वाटते बघायला, पण आहे व्हेज. सोयाबीन, चणा डाळ,
आणि ही चटणी आहे,
चटणी आहे, पापड आहेत आणि काय अजून, आणि चपाती पण आहे.
खारवड्या आणि चपात्या.
तुम्हाला बघायला मिळेल दोन तीन दिवसामध्ये ह्याचा सगळा व्हिडिओ. ही सोयाबीनची भाजी कशी बनवतात, चटणी कशी बनवली आईने, दोन तीन दिवसात बघायला मिळेल तुम्हाला.
हो
जेवण झालेलं आहे आणि मंडळी दोन हजार चोवीस चालू होतोय लवकरच आणि खूप सारे प्लॅन आहेत दोन हजार चोवीसचे. काय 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 नवीन नवीन करायचं आहे, काही प्लॅन चालू आहे डोक्यामध्ये, बघूया कसे इम्प्लिमेंट होतात.
हो.
कालच्या जवळ्याची भाजी भजी आणि सुक्या बोंबलाची भाजी आवडली सर्वांना आणि काही कमेंट आहेत मी वाचून दाखवतो. Manoj Jadhav five nine five eight, मस्त रेसिपीज, धन्यवाद आम्हा गृहिणींचे कौतुक केल्याबद्दल. नाहीतर आजकाल बाहेर काम करणाऱ्या स्त्रिया गृहिणीची काय कामं असतात त्यांना घरात, असं म्हणून हिणवत असतात. तर माझ्या मनात प्रचंड आदर आहे सगळ्या महिलांसाठी आणि मी नेहमी सांगत असतो की महिलांना जी हेल्प करता येईल आमच्याकडून जे शक्य होईल ते आम्ही करत असतो नेहमीच. तुम्ही बघताच, इतकी वर्ष झाली तुम्ही बघताय. जे नवीन असतील त्यांना माहिती नसेल कदाचित, पण जे जुने आपले सब सबस्क्रायबर आहेत त्यांना हे सगळं माहिती असेल. मी, रंजिता, आम्ही नेहमी करत असतो. काही गोष्टी दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये, काही दिसत नाही.
तर तुमच्यापैकी कोणाचे स्टॉल असतील किंवा खाण्यापिण्याचा बिझनेस असेल तर नक्कीच सांगा, आपण प्रमोट करू. आणि तुम्हाला काही खर्च करायची पण गरज नाही, आम्ही येऊ तिथे, व्हिडिओमध्ये सगळं दाखवू, बरोबर आहे?
हो.
जेवढं होईल शक्य तेवढं आपण नक्की करूया. तर मी लहानपणापासून बघतो आईला काम करताना घरामध्ये, आणि आणखी काही आठवणी आहेत पण ते आता नाही सांगत मी, बघूया एखाद दिवशी आपण बोलूया. तर त्याच्यामुळे प्रचंड आदर आहे सगळ्यांबद्दल. काय असलं मदत लागली तर नक्कीच सांगा. तुमचा भाऊ तुमच्या मागे नेहमी तुमच्या मागे नेहमी हजर असेल तुमच्या पाठीशी, कधीही सांगा मला, बरोबर?
बरोबर.
तर बस आजचा व्हिडिओ बस इतकाच. आज करूया आता व्हिडिओचा शेवट, कारण आता जास्त काही बोलत नाही, वेळ पण झालेला आहे. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. काही जुने व्हिडिओ आहेत दहा पंधरा दिवसापूर्वीचे, ते सगळे आता अपलोड होत आहेत तीन चार दिवसात क्रेझी फूडी रंजितावर. रेसिपीज पण आहेत, ते सगळं बघायला मिळतील तुम्हाला. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
bye.